भाऊ ते भूत आहे का? भूत आहे का ते? भाऊ भूत आहे का? भाऊ मी बघतो. हा, कोणीच नाही वाटतं इथं. इथं कोणीच नाही रे, कोणीच नाही. पाय इथं कोण आहे? कोणीच नाही इथं. बघ इथं पूर्ण अंधार आहे, कोणीच नाही इथं. चल चल, वा वा, कोणीच नाही ना भाऊ. हा झोपतो, हा इथं झोपतो मी. तो घाबरून गेला, बाप रे, भाऊ घाबरून गेला. आवाज कसला येतोय असा छमछम आवाज येतोय. आवाज येतोय इथून, आवाज येत होता आता, आता चालू आवाज येत होता इथून. ही मम्मी पण आहे ना गोधड्या कुठं पण टाकून देते. हो बाप भूत, बाप भूत.
रे खावर काढली माझी गोधडी, हा माझी गोधडी खावर काढली नालायका. हा मी आता माझी जागा इथं. माझी गोधडी का.
पप्पा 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 पप्पा, मला तिथे ना भूत दिसलं मागच्या घरात. चला लवकर बघ आता, बघू. उठा उठा, चला. तिकडे भूत, तिकडे. ते बघा, ते बघा, हे भूत आहे ना. हे काय, हे काय, हे काय भूत, हे काय, हे पहा, हे काय दिसत नाही तुम्हाला?
मला तर काही दिसत नाही. मला तर काही दिसत नाही. मला तर काही दिसत नाही.
पप्पा इकडं वा, इकडं वा, इकडं वा. तुम्हाला भूत दिसत नाही.
मला तर काही दिसत कुठे काय?
हे काय भूत, हे काय भूत आहे?
मला तर दिसत बी नाही.
चला चला, झोपा झोपा.